आज सूरज चव्हाणनं बिग बॉसची जी ट्रॉफी जिंकली ना, तर त्यातून हे मात्र सिद्ध झालं की आपली परिस्थिती कितीही भलेही बिकट असली तरी जी आपल्या अंगात कला असते ना, ती कला दाखवणं खूप गरजेचं आहे. आपल्या अंगात जर कला असेल तर ती कला आपल्याला खूप उंच शिखरावर नेऊन बसवू शकते. पण काही खेडोपाडी जी असतात, म्हणजे गोरगरिबाचे मुलं ती, तर त्यांना कुठंतरी एक साधन नसतं कला दाखवण्याचं किंवा कला सिद्ध करण्याचं. तर सूरज चव्हाणनं टिकटॉकच्याद्वारे जी कला सिद्ध करत गेला, मग त्यावेळेस पब्लिकनं की त्याचे व्हिडिओ तसे होते म्हणून भरपूर शिवीगाळ, गाणगाण कमेंट, पण सूरज चव्हाणला त्या कमेंट वाचता येत नव्हत्या, त्यामुळे त्याच्या मनाचं खच्चीकरणच झालेलं नाही की बाबा ही जनता अशी कमेंट करते. त्याने जनतेकडे लक्ष दिलं नाही, पण त्याच जनतेनं आज सूरज चव्हाणला एक उंच शिखरावर नेलं. आणि खरं तर बिग बॉसचे आभार की बिग बॉसनं हे सिद्ध केलं की गोरगरिबाच्या पण घरातला जर अंगात कला असेल तर उंच शिखरावर जाऊ शकतो. आणि बिग बॉसनं सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरात चान्स दिला, त्यामुळं आज सूरज चव्हाणची पूर्ण लाईफ बदलून गेली. तर बिग बॉस मनापासून धन्यवाद, जनतेचे पण मनापासून धन्यवाद. आणि सूरज चव्हाण जी ट्रॉफी जिंकला ना बिग बॉसची, ती एक गोरगरिबांच्या लेकरासाठी एक प्रेरणा आहे. तर जिद्द सोडायची नाही, परिस्थिती भलेही कसंही असो, संघर्ष करत राहायचा. चांगला दिवस एक दिवस ना एक दिवस येतोच.